मुंबईत प्रियकराने पंधरा महिन्यांच्या चिमुरडीची आईसमोरच हत्या करून टाकली गटारात, चौकशीत सत्याची कबुली. मुंबईत प्रियकराने आपल्या पंधरा महिन्यांच्या चिमुरडीची आईसमोरच हत्या केली. निर्दयीपणे गुन्हा केल्यानंतर मृतदेह गटारात फेकून दिला. आश्चर्याची बाब म्हणजे या घटनेनंतर आई आणि तिच्या प्रियकराने पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने सत्याची कबुली दिली. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. महिला आणि तिचा प्रियकर मुंबईत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचे सांगण्यात येत आहे. राजेश राणा अठ्ठावीस वर्षे आणि रिंकी दास तेवीस वर्षे असे या प्रेमी युगुलाचे नाव असून ते मूळचे ओडिशाचे आहेत. रिंकी चार महिन्यांपूर्वी आपल्या पंधरा महिन्यांच्या मुलाला घेऊन राजेशकडे आली होती. तपासात अनेक खुलासे झाले. या प्रकरणी पोलिसांचे म्हणणे आहे की एके दिवशी हे जोडपे पोलीस ठाण्यात आले आणि त्यांनी आपल्या मुलाच्या हरवल्याची तक्रार नोंदवली. तपासादरम्यान प्रियकरानेच मुलाचा खून करून मृतदेह मुंबईतील गटारात फेकल्याचे उघड झाले. पोलीस तपासात रिंकी आणि राजेश या दोघांचे आधीच वेगळे लग्न झाल्याचे निष्पन्न झाले आहे. रिंकीला पहिल्या लग्नापासून एक मुलगा झाला आणि जेव्हा तिने आपल्या पतीला सोडले तेव्हा तिने आपला पहिला मुलगा देखील सोडला. यानंतर रिंकीचे तिच्या मामासोबत संबंध आले आणि ती गरोदर राहिली. मुलाला जन्म दिल्यानंतर तिची राजेशशी भेट झाली आणि दोघेही मुंबईला पळून गेले. राजेशला रिंकीचे पहिले अपत्य आवडत नव्हते. त्यामुळे राजेशने पंधरा महिन्यांच्या चिमुरडीचा तोंडावर व छातीवर जोरदार वार करून खून केला. यावेळी रिंकी दास तिथे उपस्थित होती. यानंतर दोघांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.